नमस्कार मंडळी, कसे आहात? मी स्मिता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आणि मी आज थोडी बाहेर निघालेली आहे. आज पहिल्यांदा मी घरामधून बाहेर काही व्लॉग शूट करणार आहे, शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे. मला जमतंय की नाही ते बघणार आहे. तर चला तर मग आज मी डीमार्टला जाणार आहे. डीमार्टची शॉपिंग, आमच्या इथलं डीमार्ट किती जवळ आहे किंवा किती लांब आहे ते मी सांगते तुम्हाला. आणि भेटू आपण आता डीमार्टमध्ये.
परसों का जो इश्यू हुआ था उसके लिए पीटीआई रेज हुआ है, ठीक है। रात को देखा देखा उसको पीटीआई रेज हुआ है। रुको, मैं कॉल करता हूँ, रुको। ओम आ जाओ।
പൈസ ചോദിക്കുന്ന കാര്യമില്ല.
डीमार्टला जाऊन आली आहे. मी तुम्हाला मगाशी म्हणाले होते की मी डीमार्टला जाणार आहे आज. आणि शनिवार होता, सुट्टी होती आज सगळ्यांना, तर मी आज डीमार्टला जाऊन काही खरेदी करणार होती. तर खरं तर तसं बघायला गेलं तर मी माझं लग्न झाल्यास पहिल्यांदा मी संसारासाठी म्हणा किंवा घरासाठी काहीतरी पहिल्यांदा शॉपिंग केलेली आहे. कारण मी काहीच शॉपिंग नव्हती केलेली इतक्या दिवसात, कधी काही घेण्याची गरज पण नव्हती पडली मला, सगळं होतं व्यवस्थित. पण आता आपले रेसिपीज चालू झालेल्या आहेत आणि माझ्या कढया थोड्याशा खूप जुन्या आहेत, ज्या माझ्या आजी सासूबाईंच्या काळातल्या वगैरे आहेत, त्याच्यामुळे त्या बऱ्यापैकी खराब झालेल्या होत्या. आणि मला थोडीशी एक छान अशी नवीन मी कढई पाहिलेली होती आणि ती मला घ्यायची होती, तर ती मी आणलेली आहे डीमार्टमध्ये. मला ती कढई मिळालेली आहे जशी हवी होती तशी. आणि त्याच्यासोबत मी एक चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. हा वुडनचा चॉपिंग बोर्ड आहे. हा हा डीमार्टची डीमार्टची याची प्राईस आहे दोनशे एकोणतीस रुपये. आणि तुम्ही जर असं घ्यायला गेला तर हा दोनशे साठ रुपये याच्यावरती त्यांनी किंमत दिलेली आहे. आणि हा पस्तीस सेंटीमीटर बाय पंचवीस centimetre by one point five centimetre असं त्यांनी याच्यावरती त्याचं मेजरमेंट दिलेलं आहे. तर बघू आता हा वापरून कसा होतोय, काय होतोय ते. आणि याचे जर खरंच चांगले रिव्ह्यूज असतील, हा खरंच वापरून जर छान असेल तर मग मी याचे रिव्ह्यू तुम्हाला नक्की देईन. आणि त्याच्यासोबतच मी आहे ना माझ्यासाठी एक हे फोडणीचं भांडं आणलेलं आहे आणि त्याच्यासोबतच मी हे फोडणीचं भांडं पण घेतलेलं आहे. माझं फोडणीचं भांडं पण खूप जुनं होतं आणि बरंच खराब झालेलं होतं, तर म्हणून मग मी हे एक फोडणीचं भांडं घेतलेलं आहे. हे मला एकशे एकोणपन्नास रुपयाला डीमार्टच्या प्राईजनुसार बसलेलं आहे आणि याची किंमत आहे एकशे नव्वद रुपये आणि हे मला डीमार्टच्या प्राईजला एकशे एकोणपन्नास रुपये म्हणजे दीडशे रुपयाला धरा हे भांडं मिळालेलं आहे मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं गोष्ट होती ती म्हणजे ही कढई, जी की मला स्टीलमध्ये कढई ही घ्यायची होती, माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती. आणि चौ चोवीस सेंटीमीटर अडीच लिटरची ही कढई आहे माझी. मी दाखवते तुम्हाला ही कढई मी आत्ता. आणि ना होमझोन किचन म्हणून कंपनी आहे, तर त्याची ही कढई आहे. ही तुम्हाला डीमार्टमध्ये अगदी सहज अवेलेबल होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कोणतंही पेड प्रमोशन किंवा कसलंही प्रमोशन नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतःच्या पैशाने विकत घेतलेल्या आहेत आणि मी फक्त घेतल्यात म्हणून मला असं वाटलं की मी तुमच्यासोबत शेअर कराव्या आणि म्हणूनच मी तुमच्यासोबत या गोष्टी शेअर करते. आणि ही कढई खूप जड आहे, प्रचंड जड आहे ही कढई. आणि ही कढई मला सातशे नव्याण्णव रुपयाला बसलेली आहे. आणि बघूया आपण पुढे वापरून कसं काय काय ह्या कढईमध्ये भाज्या बनतात, काय काय होतंय. ह्या कढईचा रिव्ह्यू तर मी तुम्हाला देतच राहीन जशी जशी मी ही कढई वापरेन तसं तसं. आणि बघू, let's see काय होतं या कढईमध्ये. आणि आणखीन बरेच काय काय साधी साधी काही बिस्किट बिस्किट्स घेतलेले आहेत, तर त्याच्यामध्ये मला हे युनिबिकचे चॉको चिप्स म्हणून एक नवीन मला हे दिसलं म्हणून मी हे एक आणलं. हे बाय वन गेट वन होतं. त्याच्यासोबतच एक मॉम्स मॅजिकचं सनफिस्ट मॉम्स मॅजिक हे पण एक होतं, हे पण बाय वन गेट वन होतं. हे दोन्ही मला काहीतरी दोनशे दोनशे रुपयाचे आहेत, जे शंभर शंभर रुपयाला मिळाले. आणि काही थोडेसे मॅगी घेतलेले आहे. आणि तिथे आज मला विशेष म्हणजे लसूण मिळाला. आता मला माहिती नाही आता सध्या मार्केटमध्ये काय याचा भाव आहे लसणाचा, पण हा मला एक्केचाळीस रुपयाला पाव किलो असा हा लसूण मिळालेला आहे. खूप छान वाळलेला होता आणि चांगला होता, मोठ्या मोठ्या कुड्यांचा आहे, म्हणून मी हा खरं तर घेतला नाही. तर मला कधी असं जर दिसलं तर मी घेत नाही, पण मला तिथं हा चांगला दिसला आणि मला पहिल्यांदाच दिसला. आणि त्याच्यासोबत मी माझ्या बाळासाठी आहे ना खास पॉपकॉर्नची पाकिटं घेतलेली आहेत. त्याला पॉपकॉर्न खूप जास्त आवडतात आणि हे मी नेहमीच पॉपकॉर्न बनवत असते आणि नेहमीच पॉपकॉर्न मी घरी आणत असते आणि त्याच्यासाठी म्हणून मी हे खास पॉ पॉपकॉर्नचे पाकिट घेतलेले आहेत. हे सगळं टोटली माझा डीमार्टची खरेदी आहे. आणि काही मॅगीचे पाकिट्स आहेत, हे नूडल्सचं पाकिट आहे, हे मॅगीचं पाकिट आहे आणि हे काही कुरकुरे आहेत बस. आणि याच्यापेक्षा जास्तीचे काही अशी आमची खरेदी झालेली नव्हती. आणि त्याच्यासोबत आहे ना हे मला एक काही चॉकलेट आवडले, अमूलचे चोकोमिनीज म्हणून हे काहीतरी चॉकलेट्स आहेत. तर हे मी चॉकलेटचं पाकिट पण घेतलेलं आहे. याची किंमत एकशे चाळीस रुपये आहे याच्यावरती, पण आता हे मला कितीला बसलंय हे मला आता याच्यावरती बघावं लागेल. एक मिनटं मी सांगते तुम्हाला. अमूलचे हे चॉकलेट काहीतरी शंभर रुपयाला बसलेत हे मला. नाही नाही सॉरी एकशे एकोणीस रुपयाला हे, एक एकशे चाळीस रुपयाचे एकशे एकोणीस रुपयाला हे चॉकलेट बसलेले आहेत. आणि हे खरंच चॉकलेट खूप छान आहेत बरं का. ह्याचं जे चॉकलेट जे आहे ना ते खरंच खूप छान आहे. अगदी तुम्ही तुमच्या मुलांना सुद्धा म्हणलं तरी हे देऊ शकता. रोज एखादं द्यायला काही हरकत नाहीये, पण हे खरंच खूप छान आहेत आणि मला आमच्या घरामध्ये हे सगळ्यांना चॉकलेट्स आवडतात. आणि ही अशी होती माझी खरेदी डीमार्टची. आणि मी पहिल्यांदाच बाहेरचा व्हिडिओ शूट केलेला आहे. कसा वाटतोय काय वाटतोय मला नक्की कमेंट करून सांगा. आणि भेटू आपण असंच पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you, bye.